जो शेतकरी कर्जात बुडाला आहे, थकीत आहे, पुन्हा कर्ज प्राप्त करू शकत नाहीये, कर्ज भरू शकत नाहीये, अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्याच्या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला.
बघूयात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पत्रकार परिषदेमध्ये काय बोलत आहे. सध्या जर बघितलं तर जे कर्जमाफीवरती जास्तीत जास्त बोलणार असल्याची शक्यता आहे. राज्यामध्ये जे आहे कर्जमाफी संदर्भातील अपडेट या ठिकाणी बघणार आहोत, बघा शेवटपर्यंत.
हा जो निर्णय घेतलेला आहे, मी यापूर्वी देखील सांगितलं होतं की राज्य सरकार एक ऐतिहासिक निर्णय घेत आहे आणि माझा दावा आहे की राज्याच्या, देशाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून आज घेतला जातोय. केरळमध्ये दोन लाख तेरा हजार रुपये आहे, आंध्र प्रदेशात एक लाख तेवीस हजार रुपये, पंजाबमध्ये एक लाख एकोणीस हजार रुपये, तमिळनाडूत एक लाख पंधरा हजार पाचशे नऊशे रुपये आहे, कर्नाटकात सत्त्याण्णव हजार दोनशे रुपये आहे, तेलंगणात त्र्याण्णव हजार पाचशे रुपये आहे, हरियाणामध्ये एकोणऐंशी हजार रुपये आहे, राजस्थानमध्ये सत्तर हजार रुपये आहे, महाराष्ट्रात ते चौपन्न हजार रुपये आहे, चौपन्न हजार सातशे रुपये. म्हणजे हे मी याकरता सांगतोय की जर आपण एकूण कर्जमाफीचा क्वांटम बघितला तर त्यातनं आपल्या लक्षात येईल, या सगळ्या राज्याच्या तुलनेत घरटी कर्ज हे महाराष्ट्रामध्ये कमी आहे. या सगळ्या राज्यांमध्ये महाराष्ट्राच्या दुप्पट जवळपास घरटी कर्ज हे त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या डोक्यावर आहे.